श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी कृपा प्राप्त. आयुष्यात रोज आपण काही नव्याने शिकतो, रोज नव्याने घडतो. ज्यांनी आपल्याला हे जाणता अजाणता चांगले वाईट धडे दिले आहेत त्यांना आपण कधीच विसरू शकत नाही आणि कधी विसरूही नये. For me life is a special gift because you all are with me. खूप वेगळे एक्सपिरियन्स घेत त्या अनुभवाची शिदोरी आपण बांधत पुढे प्रवास चालू ठेवायचा असतो. इथे आपलेच म्हणणारे कधी लांब निघून जातात तर कधी स्वामी कृपेने काही कोणताही हेतू न ठेवता आपल्यासोबत वाटचाल करत असतात. आपण फक्त मार्गस्थ व्हायचं. आपलं मन सगळ्यांसमोर मोकळं कधीच करू नका, कारण प्रत्येकाला त्याची किंमत असेलच असं नाही. तुमचे इमोशन्स त्या व्यक्तीने जपलेच नाही तर त्रास तुम्हालाच होणार. म्हणून साधना महत्त्वाची आहे. साधनेमध्ये एकरूप होऊन मन त्या दिव्य ऊर्जा शक्तीने भरून टाकता आलं पाहिजे. म्हणजे सर्व इतकं सुंदर आणि हलकं होतं ना की जेव्हा कधी इव्हन मी माझ्याबद्दलच इथं सांगेन की एखाद्या शांत संध्याकाळी जेव्हा मी कॉफीचा मग हातात घेऊन माझ्या रीडिंग एरियात, माझ्या टेरेसमध्ये जी छोटी छोटी प्लांट्स आहेत तिथे शांतपणे बसून स्वतःच एकटी विचार करत असते, तेव्हा नकळत एक हसू माझ्या ओठावर येतं आणि असं वाटतं की आपण कधीतरी किती अविचारी आणि वेड्यासारखे वागून गेलेलो असतो. पण ते समजण्याची क्षमता आज महाराजांनी दिलेली आहे. हे तेव्हाच लक्षात येतं जेव्हा आपण साधनेत असतो. स्वतःचे अश्रू एका कुपीत बंद करून ठेवणं सुद्धा एक कसोटीच असते, पण तेही आपल्याला करावंच लागतं. सतत परीक्षा देत असतो माणूस, कारण त्यांना म्हणजेच महाराजांना आपल्याला तावून सुलाखून बाहेर काढायचं असतं. याच आयुष्याच्या सुंदर वळणावर मोगऱ्यासारखं सुगंध देत राहायचं हे या रेकीच्या माध्यमातून मी तर शिकलेच आहे आणि आपण सुद्धा तेच करत आहात. कारण जे तुम्हाला समाधान देतं ना ते नेहमीच करावं. ज्याप्रमाणे पारिजातक जे देवाचं प्रिय फूल आहे आणि त्या प्रिय फुलाचं झाड हे स्वर्गात आहे. देवांना त्या फुलाच्या सुवासाची सवय आहे. त्या फुलाप्रमाणे अगदी हलकं व्हावं, सुगंधित राहावं आणि महाराजांच्या चरणी विसावं, इतकंच काय ते आपण करू शकतो आणि करत राहावं. और क्या चाहिए लाईफ में. देता आलंच पाहिजे आणि भरपूर देता आलं पाहिजे. कधीतरी मला हाही प्रश्न पडतो की आपल्या मनाचा का नाही विचार आपण करावा. फक्त देतच राहिलो तर समोरचा खूप वेळेला आपल्याला ग्रांटेड पकडतो, किंमत करतो. पण खरं उत्तर तेव्हा महाराजच देतात, कारण करता करविता सगळं काही तेच आहेत, देणारे तेच आहेत, आपण फक्त निमित्त असतो. आयुष्याच्या सुंदर सात्विक स्वामीमय प्रवासात आपण एका विशिष्ट माळेमध्ये गुंफलो आहोत, कारण त्याचा मध्य हे स्वामित्व आहे. इथं सेवेचा वेगळा अर्थ तुम्ही सर्व रेकी साधक म्हणून अनुभवत आहात. त्यामुळं कोणत्याही गोष्टींपासून पळ काढण्याचा प्रयत्न करूच नये. आहे बाबा ही एक परीक्षा, पाहावं देऊन म्हणून फक्त अपियर होत राहायचं, बाकी ते आहेतच आपल्याला सांभाळायला. त्यामुळे नेहमी त्यांच्यावरती विश्वास ठेवा. स्वामित्व आपल्या हृदयात आहे, म्हणून आपल्या हृदयस्थ जे गुरुतत्व आहे त्या गुरुतत्वाला मी नेहमीच नमन करते. Shri Swami Samarth. Bless you all.